बुलढाणा जिल्ह्यातही जाणवले भूकंपाचे धक्के. भूकंपाचे केंद्र हिंगोली जिल्ह्यात. मेहकर लोणार तालुक्यात सौम्य धक्के जाणवले. मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यात आज सकाळी भूकंपाचे धक्के जाणवले असून बुलढाणा जिल्ह्यातही काही ठिकाणी भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. जिल्ह्यातील मेहकर, लोणार, डोणगाव परिसरात आज सकाळी 7 वाजून 14 मिनिटांनी भूकंपाचे धक्के जाणवले असल्याने परिसरात भीतीचं वातावरण पसरले होते. आजच्या भूकंपाचे हिंगोली हे मुख्य केंद्र असून या ठिकाणी 4 पॉईंट रिश्टर स्केलचे धक्के जाणवले. तर या संदर्भात आपत्ती विभागाने सुद्धा दुजोरा दिला असून बुलढाणा जिल्ह्यात याचा फारसा परिणाम जाणवला नाही, त्यामुळे नागरिकांनी घाबरू नये असे आवाहन केले. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा.
कसं जाणवलं सांगा आता.
हा, मी कपडे काढायला लागली होती, तर कपडे काढता काढता हल्ल्यासारखी झाली. मला काय वाटलं बीपी शुगर आहे त्यामुळेच हलायला लागली का, पण नंतर जाणवलं की हा भूकंपाचा झटका आहे.
नमस्कार, मी विनोद थोरवे, राहणार लोणार. आज सकाळी 7च्या दरम्यान मी पाठीवर झोपलेलो असता मला अचानक पाठीला हादरा बसल्यासारखं जाणवलं. म्हणजे पूर्णपणे पाठ हलली, शरीर बॉडी पूर्ण हादरल्यासारखी जाणवली. मला वाटलं कोणी काहीतरी वस्तू आदळली असेल घरामध्ये, कोणीतरी बाजूला पाय आदळत असेल चेअरवर बसल्याच्या नंतर. मी आजूबाजूला उठून पाहिलं तर घरामध्ये कोणीच नाही, सगळे आपापल्या कामांमध्ये. आणि नंतर थोड्या वेळात कळालं हा भूकंप होता.
आज सकाळी डोणगाव येथे सकाळी 7 ते 7:10च्या दरम्यान डोणगावला एक सौम्य असा भूकंपाचा धक्का जाणवलेला आहे. मी सकाळी माझं दुकान उघडलं त्यावेळेस दुकानमध्ये आलो आणि दुकानमध्ये माझ्या नित्यनियमाची जे काही कामे होते ते चालू असताना अचानक थोडंसं भूकंप म्हणजे थोडीशी हल्ल्यासारखं जाणवलं आणि असं आम्ही लगेच बाहेर गेलो. त्याच्यानंतर आम्हाला कळालं की थोडासा सौम्य असा भूकंपाचा धक्का जाणवलेला आहे.
आज सकाळी 7, 7:15च्या दरम्यान यावेळेस मी याच ठिकाणी ऑफिसमध्ये बसलो असताना थोडं मला असा पाय थोडा हल्ल्यासारखा जाणवला, परंतु मी त्याकडे दुर्लक्ष केलं. पण नंतर थोड्या वेळात कोणी या ठिकाणी आले आणि तुम्हाला भूकंपाचा धक्का जाणवला का याप्रमाणे विचारणा केली. मग त्यावेळेस मला क्लिअर झालं की तो आपला पाय न हल्लेला नसून त्यावेळेस सौम्य असा भूकंपाचा त्या ठिकाणी झटका होता. आणि नंतर मग फोन यायला लागले की बाबा डोणगाव लोणार परिसरामध्ये भूकंपाचे धक्के जाणवले. मग त्यावर माझा विश्वास बसला की नक्कीच तो भूकंपाचा सौम्य प्रकारचा धक्का या ठिकाणी होता. कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी कुठल्याही हानी वगैरे काही झाली नाही आणि असा भूकंपाचा धक्का मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कुठेही जाणवू नये अशी ईश्वराला प्रार्थना. धन्यवाद.
अंदाजे किती वाजता?
एक 7:15च्या 7, 7:15च्या दरम्यान हा झाला असं.
संदीप पंडितराव गडदे, राहणार उटीपूर्णा.
भूकंप कधी जाणवला तुम्हाला?
आम्हाला सकाळी 7 वाजून 15 मिनिटात.
सकाळी 7 वाजून. गाव कोणतं तुमचं?
कुट्टीपूर्णा.
कुठे पूर्ण. कसा जाणवला?
ते दुकानाच्या मध्ये जे भरण्या वगैरे होत्या त्या रॅकच्या थोड्या एकदम पडल्या.
हं, हं, हं,
नंतर दुकाने किराणा, हां, त्यामुळे सर्व लोक बाहेर आले.
हं.
आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, लोणार, बुलढाणा.